प्रयागराजमध्ये होणाऱ्या महाकुंभ मेळ्याला अगदी वंदन वंदन आणि वंदन. मित्रांनो, मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक सत्यमुख. आजचा आपला जन आंदोलनाचा विषय आहे ज्ञान देण्याचा आणि ज्ञान घेण्याचा जे विषय आहे ते आपला पवित्र महाकुंभ मेळा प्रयागराजमध्ये होत आहे, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, महाकुंभ मेळा हा 12 वर्षाने भरला जातोय. का भरला जातोय? तर त्या बाबीमध्ये बी आपल्या पुराणामध्ये सांगितलेल्या काही जे बाबी आहे त्याला ते जोडलं गेलेलं आहे. मित्रांनो, ज्यावेळी देव आणि दानव यांच्यामध्ये ठरवून समुद्र मंथन केलं गेलं, त्यावेळी त्या समुद्र मंथनातून लक्ष्मी, कौस्तुभमणी, पारिजात वृक्ष, ऐरावत हत्ती, उच्चैश्रवा घोडा आणि कामधेनू व अमृत व हराहर विष यातून बाहेर आले. मित्रांनो, हराहर विषाची ज्वाला एवढं रुद्र रूप धारण करणार होती की त्या विषाला महादेव शंकर यांनी ते प्राशन केलं आणि आपल्या गळ्यापर्यंत त्यांनी धारण केलं. यामुळे त्यांनी नीलकंठ म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, त्यावेळी ठरलं नव्हतं की अमृत याबद्दल काय करायचं, ह्या देव आणि दानवाचं ठरलं नव्हतं. त्यावेळी निघालेला अमृताचा कलश धन्वंतरीने इंद्राला दिला, त्यावेळी राक्षसाने युद्ध करून ते कलश पळवून घेतला. मित्रांनो, देव आणि दानवामध्ये फार मोठ्या प्रमाणात युद्ध झालं आणि त्यावेळी प्रभू विष्णू भगवाननी सुंदर मोहिनीचं स्वरूप धरून राक्षसांना मोहमायामध्ये अडकवलं आणि ते कलश ते त्यावेळी घेतला. त्यावेळी कलशच्या जटापटीत अमृतची 4 थेंब पृथ्वीवर ज्या ज्या ठिकाणी पडली ते प्रयागराज, उज्जैन, हरिद्वार आणि नाशिक या ठिकाणी पडली. आणि या ठिकाणी ते पडल्यानंतर त्यावेळीपासून त्या तिथीप्रमाणे 12 वर्षाने एका ठिकाणी महाकुंभ मेळा भरला जातो. अशी मान्यता आहे की माणसाला मोक्ष मिळवायचा असेल तर 12 वर्षाने येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये डुबकी मारावी, स्नान करावं, तर त्याला मोक्ष मिळतोय, हे आपल्या पुराणामध्ये लिहिलेलं आहे. मित्रांनो, असं बी आणि म्हणतात आणि ते खरं आहे की हिमालयमधून अनेक ऋषी, तपस्वी, साधू संत हा कुंभमेळ्यात येतात आणि कुंभमेळ्यामध्ये येऊन त्यांनी त्या नदीच्या पात्रात अंघोळ करतात. यामुळे त्यांची पवित्रता आणि त्यांच्यात असलेली ऊर्जा हा नदीच्या पाण्यामध्ये पसरते आणि पवित्र लोकांची, पवित्र साधू संन्यासीची चांगली ऊर्जा जे भक्तिमय असते ते पाण्यात मिसळल्यावर त्या ठिकाणी तुमच्या आमच्यासारख्या लोकांनी अंघोळ केली तर आम्ही मोक्ष पावतोय असं म्हटलं गेलेलं आहे. मित्रांनो, आपला भारत देश हा धर्म आणि पुराणावर चाललेला देश आहे आणि ह्या देशामध्ये जे संस्कार आहे, जे विचार आहे, जे आध्यात्मिक मार्ग आहे, त्या आध्यात्मिक मार्गाने आणि संस्काराने जे लोक जातात ते लोक बऱ्याच प्रमाणात परिपक्व आणि परिपूर्ण होण्याच्या मार्गावर असतात. शेवटी मनुष्य आहे, ते कितीही वय झाली तर तो विद्यार्थी म्हणून राहिला तर तो यशस्वी होणार आहे. मित्रांनो, 12 वर्षाने येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये कुणालाही निमंत्रण नसताना प्रत्येक वर्षी लाखो करोडो लोक त्या ठिकाणी जातात, कुणालाही निमंत्रण नाही. ह्यावेळी ह्या कुंभमेळ्यामध्ये उत्तर प्रदेश सरकारने व भारताच्या केंद्र सरकारने जनतेसाठी, लोकांच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या सोयी केलेल्या आहे आणि भक्तांना अजिबात त्रास होऊ नये त्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोकांना राहण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मित्रांनो, केव्हा तरी आयुष्यात एकदा कुंभमेळ्यामध्ये जाऊन पवित्र स्नान करावं आणि आपल्याला जे मिळाले संस्कार आणि आध्यात्मिक मार्ग आहे ते स्वीकारून आपण सुखी संपन्न व्हावं, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.